आरोग्यशास्त्रामध्ये वातदोष, कफदोष व पित्तदोष अशा तीन प्रकारचे दोष अथवा आजार मानवाचे सांगितले आहेत. त्याच्यापैकी वातदोष म्हणजे काय, त्याची लक्षणे, कारणे, उपाय अथवा पथ्ये नेमकी कोणती पाळली पाहिजे हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा, वातदोष याची जर कधी आपण लक्षणे जर कधी म्हटली तर याच्यामध्ये आपले सांधे दुखतात, अंग दुखतं, पाठ दुखतं. कधी कधी हे दुखणं एवढं वाढतं की आपल्याला त्या ठिकाणी थंडी वाजून तापसुद्धा भरला जातो. तर कधी कधी सतत तोंड येणं हे देखील वातदोषाचं कारण असू शकतं. आता पुढचं बघूया, वातदोषाची नेमकी कारणे काय, वातदोष आपल्या शरीरामध्ये का वाढतो. शरीराची सतत झीज होत असते, हालचाली, विचार करणे, निर्णय घेणे, जागरण करणे, मैथुन कर्म करणे, काळाचा परिणाम म्हणून वात वाढविणाऱ्या अन्नाची जर कधी आपण अतिरिक्त सेवन आदी कारणांमुळे शरीरातील वात दोष आपला वाढू लागतो व वात दोषाचे लक्षणे आपले दिसून येतात. बघा, मग वात दोष जर कधी आपल्या शरीरामध्ये खूप प्रमाणात वाढला तर त्याच्या आपल्या शरीरावर काय परिणाम होऊ शकतात. जर कधी खूपच वाढला तर अवयव सुकणे, वृक्ष त्वचा, अवयवांचे विस्फारण होणे, हातापायाला मुंग्या येणे, sandhivat, कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी, फुटल्याप्रमाणे वेदना होणे, मोडल्याप्रमाणे वेदना होणे, कंप सुटणे, कठीणपणा येणे, नख व केस दुभंगणे, स्वभाव क्रूर बनणे, मस्तिष्काचा संकोच होणे, वृक्काचा आकार लहान होणे, अवयव खाली सरकणे आदी आजार उत्पन्न होतात. एकंदरीत शरीरात रुक्षपणा, शीतपणा, हलकेपणा, खरखरीतपणा, चलत्व याची अतोनात वाढ होऊन दुर्धर वात विकारांचाही यातून जन्म होत असतो. म्हणून वातदोष वाढू न दिलेला बरा. बघा, मग यासाठी आपण कोणती पथ्य पाळली पाहिजे? वातदोष वाढायला नको म्हणून खालील पथ्ये आवर्जून पाळा. बघा, शरीरामध्ये थंडावा निर्माण करणाऱ्या गोष्टी वात असणाऱ्यांनी अजिबात खाऊ नये. कोरड्या भाज्या खाणे शक्यतो टाळावे, त्यातून आवश्यक घटक आपल्याला मिळत नाही. बघा, सुके मासे खाणे टाळावे, मिठाचे अतिरिक्त सेवन देखील टाळावे. मूग, मसूर, तूर, वाटाणे, मटार, पावटे खाणे खावे, परंतु ते कमी प्रमाणामध्ये खावे. पुढचं महत्त्वाचं आहे, आंबवलेले पदार्थ देखील शक्यतो टाळावे. कधी कधी ठीक आहे, परंतु नेहमीप्रमाणे आंबवलेले पदार्थ म्हणजे या ठिकाणी इडली असेल, डोसा असेल किंवा तुमचे आपलं खमंग असेल हे पदार्थ शक्यतो टाळावे. तसेच चणा डाळ, तूर डाळ, उडीद डाळ या युरिक ॲसिड वाढवणाऱ्या डाळीसुद्धा शक्यतो टाळाव्यात किंवा कमी प्रमाणामध्ये ते खाव्यात. अशा प्रकारची पथ्ये. अजून जर पथ्य म्हटलं तर थंड वस्तू शक्यतो आईस्क्रीम आईस्क्रीम कुल्फी असो किंवा त्या ठिकाणी एखादा थंड ज्यूस असो, आंबट पदार्थ व शिळे पदार्थ अजिबात खाऊ नये. मूग, मसूर, तूर, वाटाणे, मटार, पावटे खाणे देखील कमी करावे. ही पथ्य आपण पाळली पाहिजे. आता याच्यावर कधी आयुर्वेदिक उपाय करायचं म्हटलं तर वातदोष हा वायू व आकाश या महाभूतापासून बनला आहे, म्हणून त्याचे निराकरण करण्यासाठी आणि आयुष्य निरोगी, दृढ, बलवान आणि हितकर होण्यासाठी आयुर्वेदाने अंगाला दररोज तेल लावण्यास सांगितलं आहे. बघा, आपण वात दोष असेल तर दररोज अंगाला तेल लावलं पाहिजे आणि ते तेल देखील तिळापासून निघते तेच तेल, हेच तेल गरम करून संपूर्ण अंगाला शरीरावरील केसांच्या दिशेने लावल्यास म्हातारपणा देखील उशीर येतो, त्याचे शरीर आणि मनाचे श्रम देखील नष्ट होतात आणि त्याच्यामुळे आपलं वात दोषाचे शमन होते. म्हणजे आपण आपल्या शरीराला, सांध्यांना नियमित तिळाचे तेल लावले पाहिजे. अशा प्रकारे वात दोषापासून शक्यतो टाळावे ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.